नेमकी काय आहे संदर्भामध्ये, तुमचे फॉर्मच्या संदर्भात आहे, त्याचबरोबर तुमचे 3000 रुपये कधी येणार त्याच्या संदर्भात सुद्धा. चला, अभिनंदन सर, शंकाचे निरसन योग्यरित्या करत आहात म्हणून संपूर्ण okay Sangeeta, okay, welcome welcome. चला, सर्वांचं welcome, हरकत नाही. आता अत्यंत महत्वाचं बघा, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर तुमचे फॉर्म edit करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ज्यांनी अगोदर वेबसाईटवरून फॉर्म भरलाय तर त्या ठिकाणी एक सेकंद वेट करा. त्या ठिकाणी काय झालं बघा, तुम्ही अगोदर फॉर्म भरला होता वेबसाईट, तिथं तुम्हाला आधार अपलोड करायची ऑप्शन नव्हतं. त्याच्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला आधार ऑप्शन होतं, पण तो एकच साईट आधारचे अपलोड करायला ऑप्शन होतं. तर आता त्या ठिकाणी त्यांना रिसबमिट असं ऑप्शन आलेलं आहे. तर त्यांनी काय करायचं, पटकन दिवशी ज्याने वेबसाईटवरून फॉर्म भरलाय वेबसाईट ओपन करायची आहे. तुम्ही भरलेले फॉर्म किंवा यापूर्वी केलेले फॉर्मवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला पेन्सिल सारखं एक आयकॉन दिसेल आणि तुम्हाला रिसबमिट जर ऑप्शन आलं तरच करायचे. ज्यांना रिसबमिट ऑप्शन आलंय त्यांनीच हे करून घ्यायचे. चला, करमाळवाडा शिवणे गाव वेबसाईट 4 फॉर्म भरले सर, पेंडिंग आहेत. तसेच नारी शक्ती ॲपवर 7 फॉर्म भरले, दोघींचे पैसे आले नाहीत. तसेच 50 रुपये देणार होते एक फॉर्मला, ते कधी येणार आहे? तुम्ही अंगणवाडी सेविका आहात का CSC centre वाले आहात, मला एकदा कमेंट करा. तुम्ही जे फॉर्म भरले, सरकार पैसे देणारे फक्त अंगणवाडी सेविकाला पैसे देणारे, अंगणवाडी सेविकाला पैसे देणारे आणि CSC जे सेंटर आहे त्यांना सरकार पैसे देणार आहे. बाकीच्यांनी कोणी फॉर्म भरले असेल त्यांना सरकार पैसे देणार नाही. ठीक आहे. हा, आता तुमचे फॉर्म आहे ते अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. आणि 3000 रुपये तुम्हाला अजूनही आले नसेल तर अजिबात काळजी करू नका. तुम्हाला 3000 रुपये जे आहेत तर ते या मंथ एंडिंगला मिळणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील, सर्वांचे प्रश्न घेतो, अजिबात काळजी करू नका. आणि आजच ज्यांना नमो शेतकरी म्हणजे राज्य सरकारकडून व जसे मोदी सरकारचे 3000 रुपये आहे, त्याच प्रकारे शिंदे सरकारचे 6000 रुपये आणि मोदी सरकारचे 6000 रुपये जे येतात, तर आज शिंदे सरकारचे 2000 रुपये प्रत्येकाच्या अकाउंटवर आलेले आहेत, तुमच्या सुद्धा अकाउंटवर आले असतील. चला, edit ऑप्शन आलंच नाही अजून. ओके, क्रेजी कृष्णावाले, वेबसाईट थोडा प्रॉब्लेम आहे, वेबसाईटला चालू होत नाहीये, लॉग इन होत नाहीये, लॉग इनला थोडा वेळ लागतोय. तर झालेलं edit ऑप्शन आले, भरपूर जणांना एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. आणि तुमचा फॉर्म सुद्धा आता अप्रूव्हल व्हायला संख्या वाढलेली आहे बघा. टक्केवारीमध्ये विचार केला तर आता फॉर्म अनेकाचे आज अप्रूव्हल झालेले आहे.
काहीला रिसबमिट ऑप्शन आले, तर रिसबमिट ऑप्शन यासाठीच आले तुम्हाला की ज्यांनी अगोदर फॉर्म भरला होता वेबसाईटवरून त्यांना आधार कार्ड भरायचं ऑप्शनच नव्हतं. त्याच्यानंतर काही 4-5 दिवसांनी ज्यांना आधार कार्ड भरलंय किंवा अपलोड केले फक्त एकाच साईटचं आधार कार्ड, त्या सर्वांना आता रिसबमिटचं ऑप्शन आलंय. आणि पटकन जाऊन तिथं आधार edit करायचं आहे आणि आधार कार्डच्या दोन्ही बाजू लावायच्या आहे. दाखवणार इमेज सह तुम्हाला संपूर्ण डिटेल दाखवणार आहे कशा प्रकारे तुम्हाला edit करायचा. सर मला लिस्ट बघायची आहे. महेश कोळी कशाची लिस्ट पेंडिंग आहे पण एडिटचं ऑप्शन नाहीये. हा आहे बघा आज 50% फॉर्म होते ते त्यातले साधारणतः 20% फॉर्म आता अप्रूव्ह झालेले आहेत. दुसरा हप्ता जो 31 तारखेपर्यंत येणार आहे तुम्हाला. बँकेला आधार कार्ड लिंक करायला किती तारखेपर्यंत मुदत आहे? मुदतचा काय प्रश्न आहे, तुमचं फॉर्मचं भरणं चालू आहे, फॉर्म अप्रूव्ह होणं चालू आहे. सरकारचा जो दुसरा हप्ता तुम्हाला येणार आहे तो या महिन्याच्या एंडिंग पर्यंत येणार आहे, मंथ एंडिंगला येणार आहे. त्यामुळे तोपर्यंत तुमचं आधार लिंक झालेलं पाहिजे, अत्यंत महत्वाचं आहे. हा, बँकेला आधार तोपर्यंत झालं पाहिजे. रिस्पेक्टेड सर, रिसबमिट नहीं हो रहा है. ओके ओके, चलो रिसबमिट अभी नहीं हो रहा है. हा चला, रिसबमिट वाले कमेंट आहे, तर रिसबमिट होत नसेल तर सध्या त्या वेबसाईटचाच प्रॉब्लेम आहे, वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे. हा वेट करा, कसंही सध्या वेबसाईट चालत नाहीये. एक साधारणतः रात्री थोडं उशिरा किंवा सकाळी लवकर त्या वेबसाईटवर या, भेट द्या आणि फॉर्म edit करून घ्या. थोडासा प्रॉब्लेम आहे, नाही म्हणता येणार नाही, कारण आता सुद्धा मी वेबसाईट प्रयत्न करत होतो परंतु तिथं लॉग इन होत नव्हतं. तर तुमचा सुद्धा तसा प्रॉब्लेम असू शकतो. व्हिलेज लेवल पेंडिंग फॉर्म काय आहे बघा, व्हिलेज लेवलचा प्रश्न नाही. तुमचं डिस्ट्रिक्ट लेवल जर त्या ठिकाणी अप्रुव्हल झाला असेल तर व्हिलेज लेवलचा काहीच प्रश्न नाही. डिस्ट्रिक्ट लेवल अप्रुव्हल झालाय का? ओके. अप्रुव्हलचा मेसेज आला नाही. ओके, अप्रुव्हलचा नसेल आलाय तुमचं, तिथे एकदा स्टेटस चेक करा ना. चला ओके ओके. कधीच भरलं होतं, अजून पेंडिंग आहे, पेंडिंगच आहे म्हणतोय मी तुम्हाला. साधारणतः 20% फॉर्म आहे, 50% मधले 20% आहे जे फॉर्म अप्रूव्ह झालेत. आता साधारणतः अजून सुद्धा 30% आहे ज्या 50% मधले त्यांचे फॉर्म अजून अप्रूव्ह व्हायचे आहेत, अप्रूव्हल झालेले नाहीये, ते फॉर्म सुद्धा अप्रूव्हल झालेले नाहीयेत. माझा फॉर्म 20 ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे आणि अकाउंटवर पैसे कधी जमा होतील? नॉलेज वर्ल्ड वाले या महिन्याच्या मंथ एंडिंगला म्हणजे 31 तारखेपर्यंत होतील, परंतु 31 तारखेच्या अगोदर सुद्धा तुम्हाला पैसे येणार आहे. 31 जास्त तारीख याच्यासाठी सांगितले की तुम्ही पुन्हा विचारतात कधी कधी, तर 31 तारीख सांगितली, 31 ऑगस्ट, पण त्याच्या अगोदर 27 तारखेलाच तुम्हाला पैसे जे आहेत 3000 रुपये ते येणार आहे. 8 तारीख को फॉर्म भरा है था तब तक अपलोड होगा. ओके, रोशन आहे बंजारा ज्यांनी कमेंट केलंय हिंदीमध्ये, ते बघा 8 तारखेला तुमचा फॉर्म जरी भरला असेल तर फॉर्म अप्रूव्ह झाला तुमचा, तर या महिन्याच्या शेवटी 31 तारखेपर्यंत तुम्हाला सर्वांना पैसे येतील. फक्त तुम्ही जेवढे आता ताईंनो दादा लाईव्ह आहात सर्वजण आपला हा व्हिडिओ लाईक करा, पटकन दिवशी लाईक करून द्या सर्वजण. त्याच्यानंतर बघा इथं एक फोटो अपलोड दुसरा मेंबर झालाय बघा. कालच त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलंय की काही महिलेच्या फोटोच्या ठिकाणी पुरुषांचे फोटो अपलोड केलेत, त्याच्यामुळे काय झालेलं आहे की ते फॉर्म आहेत आम्ही डायरेक्ट रिजेक्ट केलेले आहे. मग असे नजर चुकीने किंवा गॅलरी मधला फोटो व्यवस्थित दिसला नाही आणि तिथं जो दुसरा फोटो अपलोड झाला असेल तर आता त्यांना डिसअप्रूव्हल येतंय, तुम्हाला डिसअप्रूव्हल होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काय करायचंय, जो कुठला दुसरा फोटो लावायचा तो फोटो लावू शकता. सर खूप छान माहिती देत आहेत तुम्ही. Okay, welcome welcome. Okay Vijapure welcome to सर्वांचं. ताईनो दादांनो सर्वजण तुम्ही जेवढे लाईव्ह आहात या व्हिडिओला लाईक करून द्या, सर्वची सर्व लाईक करून द्या, ठीक आहे. चला, आणि सर्व गावकरी जे आहेत तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, पाहुणे असतील जे कुठले असतील सगळ्या सर्वांना शेअर करा. आणि दुसरं एक नवीन ऑप्शन आले बघा, सर पासबुक अपलोड ऑप्शन मध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं कार्डचा फोटो अपलोड करायचा का? हो हो, तेच करा. बघा काय झालंय, तुम्ही अगोदर जर या वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पासबुकचं ऑप्शन नव्हतंच ऑप्शन. तर हे आता नवीन नवीन ऑप्शन तिथं ऍड केलेले. तसंही जर म्हटलं तर त्यांच्या परिपत्रकामध्ये सुद्धा आहे, त्यांच्या GR मध्ये सुद्धा आहे, त्यांचे जे काही प्रसिद्धी पत्रक आहे त्याच्यात सुद्धा दिले की पासबुक लावणं हे कंपल्सरी नाही. तरी त्यांना कुठला टेक्निकल स्टाफ कुठून धरून आणला काय माहित, त्यांनी आता नवीन ऑप्शन एक ऍड केलंय की बँकेचं पासबुक ऍड करा म्हणून. तर ते एक तुम्हाला नवीन ऑप्शन आलंय, तिथं तुम्ही आता edit करा आणि बँकेचं पासबुक सुद्धा अपलोड करा. काही तुम्हाला इमेज आहेत, जे इमेज या प्रकारे दाखवतो, एक सेकंद वेट करा. हा, लॉग इन करा, क्रेडिट बघा दिसतंय का तुम्हाला, नव्याने आलंय बघा बँक पासबुक इथं खाली दिसतंय का बघा, एक सेकंद पेन जरा चेंज करून घेतोय, तुम्हाला दिसेल व्यवस्थित. खाली दिसतंय का 4 नंबर इथं बघा, हा बँकेचं पासबुक असं ऑप्शन आहे, दिसतंय का? अपलोड करा, कारण हे ऑप्शन तुम्हाला नव्हतं, आता नव्याने पुन्हा हे ऑप्शन त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे पहिलं काय करायचं बघा, ज्यांना रिसबमिट असं ऑप्शन आलंय ना, तुम्ही लॉग इन करायची आणि तिथं तुम्हाला यापूर्वी केलेला अर्ज, इथं मी आता गोल केलेला लाल पेन आणि या ठिकाणी लक्ष द्या, इथं यापूर्वी केलेल्या अर्जावर जायचंय, तुमचा अर्ज येईल तिथं, अर्जाची स्थिती बघायची कुठली आहे, पेंडिंग आहे का, रिसबमिट आहे का, जिथं रिसबमिट आलंय तिथं जायचं.
क्लिक करायचंय आणि क्लिक केल्यानंतर मग तिथं चेक करायचं कारण काय, तर कारण सर्वांचं एकच, एकाच कारणामुळे तुम्हाला सर्वांना रिसबमिट असं ऑप्शन आलंय. बघा कुठलं ऑप्शन आलं ते इथे लिहितोय बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. एक सेकंद वेट करा. रिसबमिट बघा असं तुम्हाला ऑप्शन आहे रिसबमिट. तिथं काय करायचं तुम्हाला कारण बघायचं तुमचं कुठलं कारण, तर सर्वांना एकच कारण दिलं, आधार कार्ड अपलोड करा. तर बघा इथं सुरुवातीला 1 नंबरचं आहे आधार कार्ड समोरील बाजू, इथं समोरील बाजू अपलोड आहे, अपलोडवर क्लिक करायचं, तिथं अपलोड करायचंय आणि व्ह्यू फाईल आहे. आता चूक पुन्हा करू नका, व्ह्यू फाईलला जा. व्ह्यू फाईलवर गेल्यानंतर तुम्ही कुठलं डॉक्युमेंट तिथं अपलोड केलंय ते तुम्हाला व्ह्यू फाईलला दिसतं, त्यामुळे व्ह्यू फाईलला जाऊन चेक करायचं तेच बरोबर केलंय का, नाहीतर महिलांच्या जागेवर दुसरा फोटो असे वेगळे डॉक्युमेंट लागतील, तसं करू नका अजिबात. सप्टेंबर मंथ पर्यंत फॉर्म भरता येईल का? हो अंजली, सप्टेंबर मंथ शेवट एंडिंग पर्यंत सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. चला 16 तारखेला भरला आहे, सक्सेसफुली आहे, अप्रूव्हल कधी होणार आहे? सक्सेसफुली म्हणजे तुम्ही फॉर्म भरलाय, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला मेसेज येतो, तुमचा फॉर्म सबमिट झालाय सक्सेस, अप्रूव्हल नाही झाला अजून, ठीक आहे, होईल अप्रूव्हल. त्याच्यानंतर बघा आधार कार्डची मागील बाजू, इकडे सुरुवातीची बाजू अपलोड करायची, इकडे आधार कार्डची मागील बाजू तुम्हाला अपलोड करायची आणि व्ह्यू फाईल दिसतंय, या व्ह्यू फाईलवर तुमची चेक करायचंय तुम्ही भरलेले बरोबर आपलं स्वतःच आधार कार्ड भरलंय का तिथं, का दुसऱ्याचं कोणाचं भरलंय, एवढंच edit करायचं. आणि इकडे खाली बघा काय बँकेचं पासबुक. आता एखाद्याने काय केलं असेल बघा, हमीपत्र आहे ते हमीपत्र व्यवस्थित भरलं नसेल तर मग तुम्हाला हमीपत्राचं ऑप्शन येईल. इथं खाली बघा अर्जदाराचं हमीपत्र, ते तिथं तुमचं नाव लिहायचे, सर्व डब्बे जे आहेत हमीपत्राचे ते सर्व डब्बे असे क्लिक करायचे आणि स्वतःचं नाव लिहायचे, सही करायची आणि पुन्हा अपलोड करायचे आणि व्ह्यू फाईलला चेक करायचे बरोबर तेच भरलेलं आहे का. ठीक आहे, चला ताईनो दादानो सर्वजण जेवढे सध्या लाईव्ह आहात आपल्या या व्हिडिओला सर्वजण लाईक करून द्या, पटकन दिशी लाईक करून द्या. चला फोन नंबर edit करता येतो का? बघा संपूर्ण माहिती तुम्हाला edit करता येते, संपूर्ण माहिती, पूर्ण फॉर्म तुम्हाला edit करता येतो बरं का. सर पहिले पासबुकचा ऑप्शन नव्हतं, मी वेबसाईटवर फॉर्म भरलं होतं, अजून पेंडिंग राहिलाय. हो, पहिलं पासबुकचं ऑप्शन नव्हतं, त्यांनी आता ऑप्शन आजच आलंय, ते आजच आलंय आणि आजच साधारणतः खूप असे फॉर्म आहेत ज्यांनी रिसबमिट म्हणून ऑप्शन दिलं आहे. 14 ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे, पैसे अभी तक नाही आहे. बघा 14 ऑगस्टला तुमचा अप्रूव्हल झाला, तुम्हाला पुढच्या महिन्यात पैसे भेटतील. या महिन्याच्या 31 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, कारण 14 तारखेला ज्यांचे साधारणतः एक 5-6 तारखेपर्यंत फॉर्म अप्रूव्हल आहेत ऑगस्टमध्ये, त्यांनाच या महिन्याच्या एंडिंग पर्यंत पैसे मिळतील. तसंही जुलै महिन्यातल्या अनेक खूप महिला आहेत, खूप ताई आहेत ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, परंतु त्यांना पैसे 3000 मिळाले नाहीये, तर त्यांना पैसे या महिन्याच्या एंडिंग पर्यंत मिळून जातील.
बँक काय कमेंट आहे? बँकेचं घोषणापत्र, सो घोषणापत्र पात्र चालतं चालतं चालतं, काय प्रॉब्लेम नाही येणार. 3 ऑगस्टला अप्रूव्ह झाला आहे, पैसे आले नाही आज, काय करू? दत्तात्रय काहीच करू नका. दत्तात्रय सावंत वेट करा, या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील. ठीक आहे, फक्त लाईक करून द्या, शेअर करा. आणि अजून तुम्ही नवीन असाल, आपलं चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, ताईनं दादानो या चॅनलला सर्वाधिक सबस्क्राईब करा आणि शेअर करून द्या, पटकन शेअर करा. चला सर, आम्ही आधार OTP होता तेव्हा फॉर्म भरला आहे, त्यावेळेस आधार अपलोड ऑप्शन नव्हता, आता आले तर आमचा फॉर्म रिजेक्ट होईल का? नाही, फॉर्म रिजेक्ट होणार नाहीये, फॉर्म तुमचा रिसबमिट असं ऑप्शन आहे. ज्यांनी सुरुवातीला फॉर्म भरलाय वेबसाईटहून, तिथं आधारचं ऑप्शन नव्हतं, तर तुम्हाला रिसबमिटचं ऑप्शन येते. तर काय करायचं, फक्त आधार कार्ड अपलोड करायचं, दोन्ही साईडला आधार कार्ड आणि पासबुक सुद्धा अपलोड करून द्या. तर प्रमिला तायडे आहे जे म्हणतात खरोखर सर तुम्ही खूप छान माहिती देत आहात, धन्यवाद सर. चला welcome तुमचं सर्वांचं. स्वप्नील आहेत मुरकुटे, रिसबमिट केलं नंतर किती दिवस मध्ये अप्रूव्ह होतंय? रिसबमिट केलं की लगेच एक दुसऱ्या दिवशी, खूप झालं 2 दिवस. रिसबमिट ऑप्शन ज्यांना आलंय ना त्यांना खूप झालं 2 दिवसामध्ये फॉर्म पात्र होऊन जाते तुमचे. सर मी 11 तारखेला सक्सेस फॉर्म भरला होता, अजून अप्रूव्ह झाला नाहीये. 11ला भरलाय ना तुम्ही, वेट करा ना, अजून खूप जण आहे ज्यांचे फॉर्म लवकर भरले तरीही पात्र झालेले होतील पात्र. सर सो घोषणापत्र म्हणजे काय आणि ते कसं काढायचं आणि कुठे भेटेल ते जरा डिटेल मध्ये सांगा. अरुणा म्हात्रे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जायचं, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि टेलिग्रामचा ग्रुप आहे, दोन्ही ठिकाणी ते तुम्हाला दिलेलं आहे, तिथून ते घेऊन टाका, त्याची झेरॉक्स मारा आणि सर्वजण लाईक करून द्या, पटकन त्याची लाईक करून द्या. तर आपला व्हिडिओ सुरू झाला की लगेच लाईक करून द्या सर्वांनी. चला हाय सर्वांना, हाय, ओके, चला घेतलंय, सर्वांच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका. सर फॉर्म सबमिट करने के कितने दिन बाद, तसं काही कंपल्सरी नाही ठरवलं त्याने की तुम्ही फॉर्म भरल्यानंतर किती दिवसात तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल म्हणून. ठीक आहे, आता वेबसाईटच्या फॉर्मला 10-10 15-15 दिवस झाले, त्यांनी अजूनही अप्रूव्ह केले नाही फॉर्म. डॉक्युमेंट एकदा सगळे चेक करा ना. रितेश पाटील, एकदा डॉक्युमेंट सर्व चेक करून घ्या. तुम्ही बरोबर आधार कार्डच्या ठिकाणी आधार कार्ड लावलंय का, रहिवास ठिकाणी रहिवास कार्ड लावलंय का, उत्पन्नाच्या ठिकाणी उत्पन्न लावलंय का, किंवा रेशन कार्डच्या ठिकाणी रेशन कार्ड लावलंय का, एकदा चेक करून घ्या सर्व व्यवस्थित. बघा ती सुघोषणापत्र आहे ना, त्यामुळे काही महिलांचे फॉर्म पात्र झालेत, काही महिलांचे अपात्र झालेत आणि काही जणांचे रिजेक्ट सुद्धा झाले. तर त्याच्यामुळे काय करा, शक्यतो तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल ती लावण्याचा प्रयत्न करा, नसेल तेच तर उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढा किंवा उत्पन्नाचा दाखला ज्याला म्हणतात तो काढून घ्या. साधारणतः 2-3 दिवसात किंवा 4 दिवसात तुमच्या तो निघतो आणि मग फॉर्म भरू शकता. तर रेशन कार्डचे दोन्ही बाजू अपलोड केले आहेत, पुढचे मागचे दोन्ही ठिकाणी. ओके welcome, तसंच लागतं मागं. 12 ऑगस्टला भरला आहे पण पेंडिंग दाखवत आहे सक्सेसफुल. हा जो तुम्हाला सक्सेसफुल मेसेज आलेला आहे तो फक्त याच्यासाठी आला की तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे, तुमचा फॉर्म अजून अप्रूव्ह झाला असा तुम्हाला मेसेज अजून आलेला नाहीये. तो मेसेज येईल, काळजी करू नका. तुमचा स्टेटस सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्या. चला, अनिता चव्हाण आहे की माझे पैसे आले म्हणता, ओके welcome. बघा अनेकाचे तेच म्हटलं की जे सरकारने तुम्हाला 14 तारखेला 15, 14 तारीख, 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट पैसे पाठवले होते, तुमचा आधार लिंक नव्हतं, तर त्या महिलांना आता पैसे येत आहेत. काल अनेक महिलांना पैसे आलेले आहेत, आज सुद्धा अनेक महिलांना पैसे आले. पोस्टाचं खातं चालतं, ज्योती कुलकर्णी पोस्टाचं खातं चालतं तिथं. चला सर, edit केलं तर already submitted application for this application असं म्हणतात. प्रियंका तुम्ही काय करा, उशिरा, रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर एकदा चेक करून घ्या. बघा ऍड्रेस तुमचा जो तुम्ही आधार कार्डवरचा आहे तोच टाका, शक्यतो तोच टाका, दुसरा टाकू नका. रिसबमिट केल्यावर साधारणतः तुमचा जो फॉर्म आहे तो 2 ते 4 दिवसामध्ये अप्रूव्ह होऊन जातो. बघा एक आहे अनिकेत काळे आहे जे म्हणताय अप्रूव्हल झाला पण पैसे आले नाही, येतील या महिन्याच्या एंडिंग पर्यंत पैसे येऊन जातील तुम्हाला. सर फॉर्म रिसबमिट किती वेळा करता येईल? बघा रिसबमिट तुम्हाला एकदाच करता येणार आहे बघा. जसं तुम्हाला अगोदर एकदा edit ऑप्शन आलं होतं ना, त्याच प्रकारे आता पुन्हा एकदाच आणि फायनल रिसबमिटचं ऑप्शन येणार, त्याच्यात चूक करू नका. त्याच्यामुळेच तुम्हाला ही जी इमेज दाखवली मी तिथं अपलोड जे करतायत ना डॉक्युमेंट ते तुम्हाला पुन्हा पाहता येणार आहे. व्ह्यू फाईलवर जायचं, ते पाहायचं बरोबर आपण तेच अपलोड केलंय का. चला हेमंत आहे जे म्हणतात 2 आठवडे झालं माझा फॉर्म पेंडिंग दाखवतोय. हेमंत तुमचे, हेमंत दळवी तुमचं नाहीये, अनेक महिलांचे आहेत ज्यांचे 2-2 आठवडे प्लस झाले, त्यांचे फॉर्म अजूनही पेंडिंगच दाखवत आहेत. होतील, आता सुरुवात झालेली आहे, फॉर्म अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे वेबसाईटवरची ज्यांनी भरले. चला चला edit ऑप्शन वापरून झालंय. बँक पासबुक अपलोड हे रिसबमिट कसे करायचे? तुम्हाला ऑप्शन येऊन जातं रिसबमिटचं, तुम्ही करायची गरज नाहीये, तुम्हाला तिथं रिसबमिट ऑप्शन येऊन जाते. जसं तुमच्याकडे आता ऑप्शन दाखवले ना, तुमचं स्टेटस काय दाखवतोय पेंडिंग, ठीक आहे. तसं तुम्हाला रिसबमिट अप्रूव्हल असे जे स्टेटस दाखवतं त्या प्रकारे तुमचं रिसबमिट येऊन जाईल, त्यावेळेस तुम्हाला ते लावायचे. चला स्वप्नील मुरकुटे कमेंट घेतलेली आहे, तुमची काळजी करू नका, ठीक आहे. चला ताईंनो दादांनो सर्वजण या व्हिडिओला लाईक करा, पटकन दिशी लाईक करा, कारण एवढे लाईव्ह असताना त्या ठिकाणी लाईक करत नाहीत, पटकन दिशी.
लाईक करून द्या आणि सर्वांना तुमच्या गावाकडे जे आहे सर्वांना शेअर करा, कारण आता वेबसाईटचे फॉर्म अप्रूव्ह व्हायला सुरुवात झाली. त्यात तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला या महिन्याच्या एंडिंग पर्यंत पैसे येऊन जातील. आणि स्टेटस चेक करून घ्या. स्टेटस जर रिसबमिट आला असेल तर आधार कार्ड, शक्यतो आधार कार्ड मुळे आणि बँकेच्या पासबुक मुळे तुम्हाला रिसबमिट ऑप्शन आलेला आहे. ते एकदा व्यवस्थित अपलोड करा आणि पुन्हा फॉर्म भरून घ्या, सबमिट करून द्या. ओके, चला. 3 ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे. कधी येणार आहे पैसे? दत्तात्रय सावंत 31 तारखेपर्यंत येतील. चला, ओके ओके. बनसोडे आहे जे म्हणते मला 3000 रुपये आले. ओके, welcome तुमचं सर्वांचं. चला थांबतोय ताईंनो दादांनो, गुड नाईट सर्वांना. या व्हिडिओला सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात ओळखा. सर मी ओळखपत्राची एक बाजूच टाकली आहे, रिसबमिट मध्ये आता रिजेक्ट होईल का? बघा रिसबमिट केलंय का तुम्ही रिसबमिट? तर एक बाजू टाकू नका, दोन्ही बाजू टाका. टाकले असेल तर पुन्हा रिसबमिट आहे, एकदाच येणार आहे. ओके, चला चला सर्वजण लाईक करून द्या पटकन दिशी.